हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. नेहमी नेहमी तीच ती खीर खाऊन कंटाळा आला असेल तर ही जरा वेगळी अशी खीर नक्की ट्राय करा. या खीरीमध्ये शेवया आहे आणि दुसरं इन्ग्रेडियंट म्हणजे साबुदाणा. ही साबुदाणा शेवया खीर आहे. अगदी सोपी आणि झटपट होणारी खीर आहे. इथे मी साधारण अर्धा कप इतका साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि तुम्ही साबुदाण्याचं प्रमाण थोडं कमी करू शकता, कारण माझी खीर जरा जास्तच घट्ट झाली होती, त्यामुळे तुम्ही थोडं साबुदाण्याचं प्रमाण कमी करूनही ही खीर बनवू शकता. साबुदाण्याने छान आपल्या खिरीला घट्टपणा येतो. आता इथे मी साधारण 1.5 ते 2 चमचे इतकं कढईत तूप तापवून घेतलेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपण शेवया छान परतवून घेऊया. मध्यम आचेवरती अगदी 3 ते 4 मिनटं इतक्या आपल्याला ह्या शेवया परतवून घ्यायच्या आहे. खूप जास्त शेवयांचा रंग बदलला नाही पाहिजे आणि जळाला तर अजिबात नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी रंग झाला की ह्या शेवया आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायच्या आहे. मी नेहमीच काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत असते. स्वयंपाकघरातले प्रयोग माझे हे अशा पद्धतीने असतात. आता आपण ह्या सगळ्या शेवया काढून घेतल्यानंतर त्याच कढईत आपलं अगोदरचंही तूप थोडंसं शिल्लक आहे. आता त्यामध्ये आणखीन एकच चमचा इतकं तूप आपण घालून घेऊया आणि तूप छान गरम झालं की आवडीनुसार आपण यात ड्रायफ्रूट्स टाकून ड्रायफ्रूट्स परतवून घेऊया. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यात वापरू शकता. मी इथे काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट वापरलेले आहे आणि आता हे ड्रायफ्रूट साधारण 3 ते 4 मिनटं छान परतवून घ्यायचे आहे. खूप जास्त आपल्याला यात तुपाचा वापर नाही करायचा आहे. आपण कमीत कमी तुपात ही खीर तयार करणार आहोत. आता मी साधारण 2 ते 3 मिनटं इतकं हे ड्रायफ्रूट परतवून घेतले आहे. यात मनुके घालूया आणि मनुकेही साधारण 2 ते 3 मिनटं इतके आपण परतवून घेऊया. आता 2 ते 3 मिनटं मनुके परतल्यानंतर आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. इथे हे दूध रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. मी इथे साधारण अर्धा ते पाऊण लिटर इतकं दूध घातलेलं आहे. आता आपण हे सगळं दूध यामध्ये मलाईसह घालणार आहोत.
मलाई घातल्याने आपल्या खिरीला एक छान टेक्स्चर येतो. आता आपण भिजवून घेतलेले जे पण साबुदाणे आहेत ते आपण यात घालून घेऊया. साबुदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, कारण साबुदाण्याने आपल्या खिरीला घट्टपणा येतो आणि ती जशी जशी थंड होत जाते तशी तशी ती घट्ट होत जाते. त्यामुळे साबुदाण्याचं प्रमाण आपण जरा कमीच ठेवूया, कारण मी साबुदाणा घातला त्यावेळेला खीर खूप जास्त घट्ट झाली होती. अर्धा कपाऐवजी तुम्ही पाव कप किंवा पाव कपालाही कमी इतकी साबुदाणा घालू शकता. आता हा साबुदाणा आपण साधारण 5 ते 7 मिनिटं छान दुधामध्ये शिजवून देणार आहोत. तुम्ही बघू शकता साबुदाणा छान शिजत आलेला आहे. साबुदाणा भिजलेला असल्यामुळे तो फार लवकर शिजला जातो. आता साबुदाणा शिजला आहे. आपण जी भाजून घेतलेली शेवया आहेत, ज्या बाजूला काढल्या होत्या, त्या शेवया आता आपण यामध्ये टाकूया आणि साधारण अर्धा ते 1 मिनटं इतकं आपल्याला हे उकळून द्यायचं आहे. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. नेहमी नेहमी एकाच प्रकारची खीर खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही खीर नक्की ट्राय करा आणि चवीला तर ही अगदी अप्रतिम अशी खीर लागते. आणि जर तुम्हाला उपवासाला बनवायची असेल तर यात फक्त शेवया स्किप करून तुम्ही ही खीर उपवासालाही बनवू शकता. आता यामध्ये आपण घालणार आहोत वेलची, सुंठ आणि जायफळ एकत्र दळून केलेली पावडर आहे. ती पावडर मी साधारण पाव चमचा इतकी घातलेली आहे आणि चवीनुसार साखर. इथे मी साखर साधारण 5 ते 6 चमचे इतकी साखर यात घातली आहे. आता आपण हे मिश्रण छान ढवळून घेऊया. तुम्ही बघू शकता खीर अगदी 3 ते 4 मिनिटं उकळली आहे, पण आता तिला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये मी केसराच्या काड्या घालणार आहेत. मी साधारण 7 ते 8 इतक्या केसराच्या काड्या घातल्या आहेत. केसर अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज तुम्ही ते स्किपही करू शकता. आता साधारण 2 ते 3 मिनिटं इतकी खीर उकळून घेऊया आणि खीर उकळल्यानंतर आपली खीर तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता ही खीर जशी जशी उकळत आहे तशी तशी ती घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि खीर सर्व करायला घेऊया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओखाली एक छोटीशी कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.